नमस्कार मित्रांनो, आजकाल बऱ्याच जणांना कोरड्या त्वचेची समस्या असते आणि हिवाळ्यामध्ये तर ती अजूनच जास्त तीव्र अशी होते. त्वचा इतकी कोरडी पडते की जर सहज आपण बोटाने किंवा नखाने सहज असं ओरबाडलं तर लगेच ओरखडे उमटतात, प्रचंड अशी खाज येत असते. त्वचा, ओठ, टाचा फाटतात, काही वेळेला त्यामधून रक्तसुद्धा येतं, इन्फेक्शन्स होतात. आणि या कोरड्या त्वचेच्या समस्येकडे जर का तुम्ही दुर्लक्ष केलं आणि त्यासाठी वेळेत जर योग्य उपाय केले नाही तर त्याचा परिणाम तुमच्या त्वचेवर लवकर सुरकुत्या येतात. अगदी कमी वयामध्येच तुम्ही म्हातारे दिसू लागता. वांगाचे डाग तसेच एक्झिमा, सोरायसिस यासारखे गंभीर स्वरूपाचे त्वचेचे आजार देखील होण्याचा धोका देखील वाढतो, जे की पुन्हा म्हणजे कायमचे कधीच बरे होत नाहीत. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये या कोरड्या त्वचेची समस्या जी आहे ती अगदी कायमची मुळापासून बरी करण्यासाठी 4 असे घरगुती रामबाण उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे त्यातील 3 जे उपाय आहे ते त्वचेवरून लावण्यासाठी आणि एक उपाय जो आहे तो पोटामधून घेण्यासाठी आहे. अगदी नैसर्गिक इतके सुरक्षित असे उपाय आहेत की अगदी लहान मुलांना सुद्धा याच्याने खूप चांगला रिझल्ट मिळू शकतो. पण फक्त तुम्ही व्हिडिओ जो आहे तो कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत व्यवस्थितपणे समजून घ्या. शब्द न शब्द यातला महत्त्वाचा आहे आणि अगदी तंतोतंत जसेच्या तसे उपाय करायचे आहेत, जेणेकरून 100% तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. आणि हो, एक छोटीशी विनंती, अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, पहिल्यांदाच जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे माझ्या अशाच नवनवीन आरोग्य सौंदर्य विषयक व्हिडिओंचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लगेच पोहोचत राहतील. तर सगळ्यात पहिलं आपण त्वचा कोरडी पडण्यामागे कारणं काय आहेत ती थोडीशी समजून घेऊयात. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे की मुळातच तुमची वात प्रकृती असेल किंवा मग बाहेरची हवा थंड आणि कोरडी पडली तर त्याचा परिणाम म्हणून आपल्या त्वचेमध्ये नैसर्गिकपणे त्वचेला मऊ ठेवण्यासाठी सबशियस ग्लँड्स म्हणजेच तैलग्रंथी असतात, ज्या की तेल सिक्रेट करतात. हे तेल त्वचेच्या छिद्रांमधून वर येतं आणि त्वचा मऊ ठेवली जाते. पण थंडीमध्ये ही छिद्र आकुंचन पावतात आणि त्यामुळे तेल कमी स्रवायला लागतं आणि मग त्वचा कोरडी पडते. किंवा मग वार्धक्याची अवस्था म्हणजे 40 पश्चात या सबशियस ग्लँड्सचं स्रवण नैसर्गिकतः कमी व्हायला लागतं आणि म्हातारपणामध्ये त्वचा कोरडी पडायला लागते. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे त्वचेवर सतत तुम्ही हार्श केमिकलयुक्त सुगंध असणारे, खूप फेस आणणारे प्रोडक्ट्स जसे साबण, फेसवॉश, लोशन, मॉइश्चरायझर्स वापरत असाल तर त्याने छिद्र हे ब्लॉक होतात आणि त्वचा कोरडी पडते. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जर तुम्ही काही औषधे बरेच दिवस घेत असाल, जसे किडनीच्या आजारात वापरले जाणारे डायरेक्ट्रिक्स, बीपीच्या गोळ्या किंवा थायरॉइडच्या गोळ्या, तर यांचा परिणाम म्हणून सुद्धा त्वचा कोरडी पडते. तर आता सगळ्यात पहिली महत्त्वाची स्टेप, पहिला उपाय, कारण काय आहे? वात वाढणं. आणि वाताचं सर्वश्रेष्ठ औषध आयुर्वेदानुसार म्हणजेच तेल. कसं? तर अभ्यंग बॉडी मसाज. अभ्यंग हे पूर्ण आयुर्वेद आरोग्य सौंदर्य टिकवण्यासाठी दिनचर्येमध्ये नित्य करायचं आहे. फक्त दिवाळीचे दिवस नाही तर रोज. आयुर्वेद म्हणतं अभ्यंगम आचरेत नित्यम सजराश्रम वातनाशनम. म्हणजेच काय, रोज अभ्यंग केल्याने म्हातारपण, थकवा, श्रम आणि वाताचे 80 प्रकारचे आजार हे टाळता येतात. त्यासाठी रोज फक्त 10 मिनिटं द्यायची आहेत. आंघोळीपूर्वी तिळाचं तेल वापरलं तर उत्तम. अगदीच नसेल तर तुम्ही खोबरेल तेल, बदामाचं तेल किंवा चंदन बलाक्षदी तेल देखील वापरू शकता. फक्त शुद्ध असावं. तेलाची बॉटल बाथरूममध्ये ठेवा. वेळ असेल तर गरम करा, नसेल तर हातावर घेऊन हाताच्या उष्णतेने गरम करा आणि मग संपूर्ण शरीराला मसाज करा गोलाकार पद्धतीने. चेहरा, मान, गळा, पोट, पाठ, कंबर, सांधे सगळीकडे. तसेच शिर, नाक, कान, बेंबी. रात्री झोपताना तळपायाला तेल लावायचं आहे. यामुळे छिद्र मऊ राहतात आणि ओपन राहतात. वेळ असेल तर 10 मिनिटं सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये तेल लावून बसलात तरी उत्तम. त्यामुळे व्हिटॅमिन डी त्वचेमध्ये शोषलं जातं आणि व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे देखील कोरडी त्वचा होते. त्यामुळे हा उपाय खास करून उपयुक्त आहे. दुसरी स्टेप म्हणजे अंघोळ करताना साबण हा अजिबात वापरायचा नाही. साबणाचा फेस त्वचेवरील नैसर्गिक तेल काढून टाकतो. त्याऐवजी उटणं वापरायचं आहे. रोजच्या वापरासाठी तुम्ही घरच्या घरी उटणं बनवू शकता. 4 चमचे बेसन, 1 चमचा मसूर डाळीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ, अर्धा 1 चमचा हळद आणि हे मिश्रण बाथरूममध्ये डब्यात ठेवा. आंघोळीच्या वेळी 1-2 चमचे घ्या आणि दही किंवा दूध घालून पेस्ट बनवा आणि चेहऱ्याला लावा, शरीराला लावा. यामुळे त्वचा स्वच्छही होते आणि नैसर्गिक तेलही टिकून राहतं. पहिल्याच वापरापासून त्वचा मऊ होते आणि तसेच खाज देखील कमी होते. सुरुवातीला किचकट वाटेल, पण सवय झाली की अतिशय सोपा आहे. मी स्वतः 7 ते 8 वर्षांपासून हे वापरते आणि रुग्णांना देखील हेच सांगते. सगळ्यांचा अनुभव खूपच उत्कृष्ट आहे. आता तिसरा उपाय म्हणजे मॉइश्चरायझर. आंघोळीनंतर आणि रात्री झोपताना कोमट पाण्याने स्वच्छ धुवून मॉइश्चरायझर लावायचं आहे. महागडे केमिकलयुक्त मॉइश्चरायझर तात्पुरता फायदा देतात, पण नंतर त्वचा पुन्हा कोरडी पडते. मी सांगणारं मॉइश्चरायझर मात्र घरचंच, 2 मिनिटात तयार होणारं शुद्ध कोल्ड प्रेस्ड खोबरेल तेल आणि तितकंच ॲलोवेरा जेल इतकंच घ्यायचं आहे. म्हणजे काय, शुद्ध कोल्ड प्रेस्ड केलेलं असलेलं खोबरेल तेल घ्यायचं आणि जेवढं तुम्ही खोबरेल तेल घ्याल तेवढ्याच प्रमाणामध्ये ॲलोवेरा जेल तुम्हाला घ्यायचं आहे. हातावर घेऊन मिक्स करा आणि चेहरा, हात, पाय, मान, कंबर सर्वत्र लावा. पहिल्या दिवसापासूनच रिझल्ट मिळतो. जर काहींना खोबरेल तेल सूट होत नसेल तर शुद्ध बदामाचं तेल देखील वापरू शकता. काळे डाग, डेड स्किन, काळपटपणा यावर देखील अतिशय उत्तम परिणाम होतो. आता चौथी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, पोटातून सुद्धा मॉइश्चराईज मिळालं पाहिजे. बरेच जण झिरो ऑइल आहार घेतात, कोलेस्ट्रॉल, वजन याच्या भीतीने, पण त्याने आतडे कोरडे पडतात, सांधे दुखू लागतात आणि त्वचा कोरडी बनते, त्यामुळे खाज येणारी बनते. म्हणून आतून तेल, तूप मिळणं हे देखील खूप आवश्यक आहे. साजूक तूप किंवा देशी गाईचं तूप 1 ते 2 चमचे रोज आहारात घ्यायलाच पाहिजे. रात्री गरम दूध प्लस पाव चमचा सुंठ प्लस 1 चमचा तूप हे कॉम्बिनेशन घेतलं तर त्वचा मऊ होते, पोट साफ राहतं. लाकडी घाण्याचं कच्चं तेल, जवस, शेंगदाणा इत्यादी चटणीमध्ये 1 ते 2 चमचे नक्की घेत जा. वजन किंवा कोलेस्ट्रॉल खूप असल्यास बदाम, जवस, तीळ, शेंगदाणे, सूर्यफूल बिया भिजवून किंवा भाजून खा. हे सर्व उपाय नक्की करून पहा, 100% फायदा होणारच आहे. तुमचे अनुभव आणि प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण ते मला प्रोत्साहन देतात. आणि व्हिडिओ तुमच्या मित्र नातेवाईकांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदाच होईल. आणि हो, अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या खबर Lite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज नवीन काहीतरी शिकत राहा. धन्यवाद.